हॅलो, नमस्ते सर्वांना. रोज माझ्या चॅनेलवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि नवीन अशा छान छान रेसिपी तर नेहमीच पाहता, पण आज म्हटलं आलू बोंडा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. आलू बोंडा बनवण्यासाठी इथे मी 6 बटाटे घेतलेत. बटाट्याचं प्रमाण तुम्हाला किती बनवायचे आहेत त्यानुसार घ्या. बटाटे स्वच्छ धुवून शिजत ठेवलेले आहेत आणि बटाटे शिजत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करायची. वाटण बनवायचं आहे, त्यासाठी इथे पहा मी आलं घेतले आणि आलं जरासं जास्तच घेतले. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. त्यानंतर कोथिंबीर घेतले आणि त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकट कोथिंबीर घेतली. एक 10-12 पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे. हे सगळं एकत्रच बारीक करून घ्यायचे, पण त्या अगोदर एक चमचाभर जिरे त्यामध्ये घालायचे. तर जिरे घालून असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे पहा. तर आता बटाटे पण चांगले शिजलेत आणि त्याची साल काढून असे त्याच्या मी फोडी करून घेते, म्हणजे हातानेच असे बटाटे मी चुरून घेते. जास्त पण बारीक बटाटा चुरायचा नाही, नुसते असे फोडून घ्यायचेत. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की एक प्लेटभर मी इथे चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा बघा एकदम पातळ बारीक असा उभा चिरलाय. अगदी थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त पण लालसर होऊन द्यायचा नाही. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि लगेचच यामध्ये हे जे मिरचीचं वाटण बनवलं होतं ते घालायचं. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी एक महत्त्वाचं सिक्रेट यामध्ये घालणार आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यासोबत कांदासुद्धा परतला जातो. आपण कोणता पण पदार्थ बनवत असू द्या, एकदम मन लावून पदार्थ बनवायचा, घाई गडबड न करता व्यवस्थित ते परतून वगैरे घ्यायचं, म्हणजे जो कोणताही पदार्थ आपण बनवत असू एकदम मस्त होतो. तर छान असं हे मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर इथे मी धने घालते आणि धने अख्खे धने घ्यायचेत. खूप म्हणजे खूप भारी चव लागते. आणि मगाशी मी म्हटलं होतं एक सिक्रेट घटक, तो म्हणजे असे धने घालायचे. बाहेर गाड्यावरती जे वडापाव आलू बोंडा हे भेटतं ना, त्यामध्ये असा एक सिक्रेट घटक असतो आणि हे कोणी जास्त करून सांगत बसत नाही. मस्त लागते चव एकदम, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा. मला खात्री आहे खरंच तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. पाव चमचा मी हळद घातली. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ.
मीठ घातलं की जरासं मिक्स करायचं आणि त्यानंतर मग हे बटाटे जे कुस्करलेले आहेत ते यामध्ये घालायचे. बाहेरचे विकतचे पदार्थ खाण्यापेक्षा घरी बनवलेले कधीही चांगले, कारण हल्ली बघा बाजारामध्ये खूप असे खराब तेलं येत आहेत आणि त्यामध्येच सारखं सारखं त्याच तेलामध्ये तळलेले पदार्थ आपण बऱ्याचदा खातो आणि खरंच ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. आणि बरं का, व्यवस्थित जर बनवले तर घरीसुद्धा खूप असे चवदार चविष्ट पदार्थ, मग ते कोणतेही असू देत, आपण बनवू शकतो. हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी 1 मिनिटभर यावरती झाकण ठेवायचे, अजिबात पाणी घालायचं नाही, फक्त एक वाफ काढून घ्यायची. आता बघा मस्त अशी सुटसुटीत अशी बटाट्याची भाजी बनवल्यासारखं बनवलेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. भाजी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवले. तोपर्यंत काय करायचे, एका भांड्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे बघा मी 4 ते 5 चमचे म्हणजे साधारण एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. याला कलर छान येण्यासाठी थोडीशी हळद घातलेली आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट वापरले. 1 चमचाभर जिरे, 1 चमचाभर ओवा, म्हणजे खूप अशी भारी चव लागते. चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. बेसन पिठाला जास्त पाणी नाही लागत, थोडं थोडंसं पाणी घालून भजे बनवायला जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे भिजवायचे. अगदी एक 2-3 मिनटाकरता हे साईडला ठेवायचे आणि बटाट्याची भाजी पण चांगली थंड झाली आहे. या बटाट्याच्या फोडी मी हातानेच अशा चुरून घेते. फ्रेंड्स, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा असतो. बटाटा चुरताना ना जास्त पण असा बारीक नाही चुरायचा, थोडासा असा मोठा मोठा त्यामध्ये बटाटा दिसला पाहिजे. आणि त्यानंतर पहा अशा पद्धतीने त्याचा गोळा बनवायचा आहे. हे जे बेसन पीठ भिजवलं होतं त्यामध्ये असे बटाट्याचे गोळे घालायचे आणि तोपर्यंत इकडे पहा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. वडापावच्या आतमध्ये जो बटाटा वडा दिला जातो तो आज आपण बनवतोय, यालाच आलू बोंडासुद्धा म्हटलं जातं. तर एकदम चांगलं कडकडीत असं तेल तापलेलं आहे आणि पटापट यामध्ये वडे सोडायचे. या अगोदरसुद्धा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, कोणताही आपण तळणीचा पदार्थ जर बनवत असो तर जेव्हा तेल तापतं तेव्हा अगदी एक चिमूटभर त्या तेलामध्ये बारीक मीठ घालायचं. म्हणजे काय होतं की जो कोणता पदार्थ आपण तेलाचा बनवू तो जास्त तेल पित नाही. आणि हे वडेसुद्धा बघा अजिबात तेलकट झालेले नाहीत, इथं दिसत असेल तुम्हाला. एकदम मस्त असे बटाटे वडे म्हणजेच आलू बोंडा आपला तयार आहे. सोबत जराशा हिरव्या मिरच्या तळलेत आणि वडे किती छान असे खुसखुशीत झालेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.